नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता दरवर्षी ई केवायसी करण्यासंदर्भातला महत्त्वपूर्ण GR महाराष्ट्र शासनाने अखेर प्रसिद्ध केलेला आहे. हा महत्त्वपूर्ण GR काय आहे आणि याच्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गतली ई केवायसी कशी करायची याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर हा महत्त्वपूर्ण GR आपण या ठिकाणी समजून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा महिला व बाल विकास विभाग यांचा दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा महत्त्वपूर्ण GR. GR मधील शासन परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता शासन मान्यता देण्यात येत आहे. मुद्दा नंबर दोन मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाडकी बहीण dot Maharashtra dot government dot in या वेब पोर्टलवर सदरची ई केवायसीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्ष ई केवायसी बाबत करावयाची कार्यवाही माहितीचा फ्लो चार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेला आहे. हा फ्लो चार्ट या ठिकाणी जी आरच्या सर्वात शेवटी या ठिकाणी देण्यात आलेला आहे, तो आपण या ठिकाणी यानंतर बघणार आहोत. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकपासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करावे बंधनकारक आहे. सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील याची कृपया नोंद घ्यावी. म्हणजे हा GR अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा आहे. म्हणजे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून पुढे दोन महिने म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर म्हणजे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही ई केवायसी आपल्याला या ठिकाणी करणे बंधनकारक आहे. जर ही केवायसी या ठिकाणी केली नाही तर या लाभापासून त्या लाडक्या बहिणी या ठिकाणी वंचित राहू शकतात. मुद्दा नंबर तीन, तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ई केवायसी करणे बंधनकारक राहील. म्हणजे दरवर्षी ही ही मोहीम या ठिकाणी राबवण्यात येणार आहे आणि ही मोहीम दरवर्षी जून महिन्यापासून सुरू होणार आहे. म्हणजे जून आणि जुलै असे दोन महिने ही मोहीम या ठिकाणी चालेल आणि या दोन महिन्यामध्ये दरवर्षी लाडक्या बहिणींना केवायसी करणे या ठिकाणी बंधनकारक या ठिकाणी राहणार आहे. लाडक्या बहिणींना ई केवायसी कशी करायची याचा फ्लो चार्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तो फ्लो चार्ट आपण सर्वांनी शेवटपर्यंत व्यवस्थित समजून घ्या. परिशि परिशिष्ट अ मध्ये या ठिकाणी साईट दिलेली आहे. Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरला आपल्याला या ठिकाणी भेट द्यायची आहे. म्हणजे या साईटवर आपल्याला या ठिकाणी जायचं आहे.
ही साईट ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी मुख्य पृष्ठावरील ई केवायसी बॅनरवर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर ई केवायसी फॉर्म उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड म्हणजे कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करा. त्यानंतर आपले ई केवायसी या आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे या ठिकाणी तपासले जाईल. ई केवायसी तपासणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी दोन ऑप्शन आहे. त्यामधील पहिला ऑप्शन असा आहे की होय, जर तुमची केवायसी झालेली असेल होय असा ऑप्शन येईल आणि ई केवायसी आधीच पूर्ण झालेली आहे असा संदेश या ठिकाणी आपल्याला प्राप्त होईल. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला केवायसी करण्याची आवश्यकता नाही. आणि जर नाही असा मेसेज जर आला म्हणजेच आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश या ठिकाणी आला तर आपण या ठिकाणी पात्र नाहीत असं या ठिकाणी आपण समजून घ्यायचे आहे. ही झाली चारची एक बाजू की ज्यामध्ये आपली या ठिकाणी एक तर केवायसी झालेली आहे असा मेसेज येईल किंवा या ठिकाणी आपण पात्र नाही आहोत असा संदेश या ठिकाणी येईल. आता दुसरी बाजू या ठिकाणी बस बघायची आहे. आता दुसऱ्या बाजूमध्ये नाही या शब्दाखाली या ठिकाणी रकान्यामध्ये दिलेले आहे, आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही या ठिकाणी तपासले जाईल. आणि होय, जर आधार नंबर या ठिकाणी यादीत असेल तर होय शब्दाखालील रकान्यामध्ये लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला O T P O T P स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. म्हणजेच आधार लिंक मोबाईलवर आलेला O T P O T P बॉक्समध्ये टाकून सबमिट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ई केवायसी पृष्ठावर पती ऑब्लिक वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड म्हणजे कॅप्चा कोड नमूद करावा लागेल. आधार प्रमे प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करायचे आहे. म्हणजे या ठिकाणी तुमचे वडील असेल किंवा तुमचे पती असेल यांचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर पती किंवा वडील यांच्या आधार संलग्न मोबाईलवर प्राप्त झालेला O T P O T P स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचे आहे. आता यानंतर लाभार्थ्यांचे नंबर एक मध्ये जात प्रवर्ग पर्याय निवडा, म्हणजे या ठिकाणी आपली जात या ठिकाणी आपल्याला निवडायची आहे. त्यानंतर मुद्दा दोन मध्ये खालील बाबी प्रमाणित कराव्यात. यामध्ये एक नंबरवर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. यामध्ये होय किंवा नाही या ऑप्शनवर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. नंबर दोन, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. या समोरील होय किंवा नाही या रकान्यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर चेक बॉक्समध्ये क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करायचे आहे.
मित्रांनो, आता ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी झाल्यानंतर सर्वात शेवटी सक्सेस, तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश या ठिकाणी आपल्याला येईल. ही ई केवायसी कशी करायची जी आर मधील परिपत्रकाप्रमाणे आपण या ठिकाणी बघितलेले आहे. प्रत्यक्ष ही ई केवायसी कशी करायची याचा व्हिडिओ मी लवकरच या चॅनलवर या ठिकाणी टाकणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई केवायसी कशी करायची या संदर्भातली ही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आपण बघितली. असेच नवीन नवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.